नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये beed जिल्ह्यातल्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं जी खळबळ उडाली, या खळबळ प्रकरणामध्येच, या हत्या प्रकरणामध्ये आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले, त्यांच्यावर मोकोका लागलेला आहे, 302चे गुन्हे सुद्धा त्यांच्यावर दाखल झालेले आहेत. परंतु यामध्ये धनंजय मुंडे जे की राज्याचे मंत्री आहेत आणि एक प्रबळ राजकीय नेते आहेत beed जिल्ह्यातले, राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे, त्यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे. वास्तविक पाहता संतोष देशमुख यांची हत्या घडली, त्यामध्ये जे आरोपी निष्पन्न झाले होते त्यानंतर धनंजय मुंडे यांच्याविषयी दबाव निर्माण झाला होता. धनंजय मुंडे हे सुद्धा या प्रकरणात काही अंशी आरोपी होतील की काय असं सुद्धा शंकेचं वातावरण beed जिल्ह्यामध्ये निर्माण झालं होतं. परंतु हे सगळं करत असताना आरोपी सिद्ध झाले, त्यांना अटकही झाली, त्यानंतर हे सगळे आरोपी धनंजय मुंडे यांच्याशी संबंधित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विष्णू चाटे हे Ajit Pawar गटाचे नेते आहेत, धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते आहेत, ते तालुका अध्यक्ष होते आणि त्यांचा सक्का मावस भाऊ walmik karad हे धनंजय मुंडेंची सगळा कारभार beed जिल्ह्याचा नव्हे तर धनंजय मुंडे मंत्री असताना राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातला कारभार हे walmik karad पाहत होते, हे आमदार सुरेश धस सातत्यानं सांगत होते. आणि त्यामुळे याची जी काही साखळी आहे ही धनंजय मुंडेपर्यंत जाऊन पोहोचते, त्यामुळे त्यांना मंत्री करू नका अशीही मागणी होत होती. परंतु Devendra Fadanvis, Ajit Pawar यांनी ऐकलं नाही, धनंजय मुंडे यांना मंत्री केलं आणि मंत्री करून त्यांच्यावर जबाबदारी पण दिली, त्यांना शपथही दिली आणि याही पुढे जाऊन त्यांना beed जिल्ह्याचं पालकमंत्री मिळेल का काय, पालकमंत्री पदावर ते राहतील अशी सुद्धा स्थिती निर्माण झाली होती. परंतु beed जिल्ह्यातल्या जनतेनं संघर्ष योद्धा manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली विराट असा मोर्चा काढला, सभा घेतली. याच वेळी छत्रपती संभाजी महाराज यांनी सुद्धा बीडमध्ये येऊन सांगितलं की धनंजय मुंडे यांना पालकमंत्री करू नका, त्यांना तुम्ही मंत्री पदावर सुद्धा ठेवू नका आणि जर तुम्ही त्यांना पालकमंत्री केलं तर मी स्वतः बीडचा पालकत्व मी स्वतः स्वीकारेल असं छत्रपती संभाजी महाराज बोलले होते. त्यामुळे मात्र धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद भेटलं नाही. ही एक बाजू आहे. परंतु दुसरा भाग असा आहे की ज्या walmik karad यांनी धनंजय मुंडे यांचं राजकारण हातात घेतलं होतं, तसं जर पाहिलं तर walmik karad हे लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या घरी घरगडी म्हणून काम करत होते आणि त्यांच्यासोबत राहून घरातलं काम करत असताना त्यांच्या आणि धनंजय मुंडे यांचे संबंध त्या ठिकाणी निर्माण झाले, या दोघांमध्ये मैत्री झाली आणि त्यानंतर गोपीनाथराव मुंडे यांच्यापासून धनंजय मुंडे ज्यावेळेस वेगळे झाले त्यावेळेस त्यांच्यासोबत walmik karad हा सुद्धा धनंजय मुंडेंसोबत त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि धनंजय मुंडे यांची पूर्ण राजकीय परिस्थिती जी परळी मतदारसंघातली आहे, म्हणजे धनंजय मुंडेंनी या ठिकाणी निवडणुका लढायच्या आणि त्यासाठी साम दाम दंड भेद जी काही रणनीती कूटनीती त्या ठिकाणी वापरावी लागते, ही सगळी walmik karad त्या ठिकाणी परळीमध्ये वापरत होता. म्हणजे जर दादागिरी करायची असेल, दहशतही करायची असेल, कार्यकर्त्यांना दोन पैसे देऊन त्या ठिकाणी सांभाळायचं असेल, कुणाला काम द्यायचं असेल आणि त्याचंही मतदान आपल्या बाजूने करून घ्यायचं असेल तर walmik karad धनंजय मुंडेसाठी परळी मतदारसंघात करत होता. याही पुढे जाऊन दादागिरी आणि दहशतीचं काम करायचं जबाबदारी ही सुद्धा वाल्मिक कराडवरच त्या ठिकाणी होती. आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांना walmik karad चांगले वाटले, कारण त्यांच्या फायद्याचं सगळं घडत होतं. ज्यावेळेस पंकजाताई मुंडेंनी धनंजय मुंडे यांचा पराभव केला होता तो धनंजय मुंडे यांना जिवारी लागला होता. पण यानंतरच्या कालावधीमध्ये जी पंचवार्षिक निवडणूक आली यावेळेस मात्र धनंजय मुंडे यांनी ठामपणे सांगितलं की कुणाचा बाप जरी आला तरी परळी मतदारसंघातून मला पराभूत करू शकत नाही, कुणाला काय ताकद लावायची ते लावा, यावेळेस मात्र परळी विधानसभेचा आमदार हा धनंजय मुंडेच असेल. हे जे वातावरण परळीमध्ये केलं होतं त्यावेळेस सगळ्यांना असं वाटलं होतं की कदाचित पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात वातावरण गेलं का काय, परंतु ज्यावेळेस पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे हे एकमेकांच्या विरोधात लढले त्यावेळेस आता लक्षात येत आहे की याच परळीमध्ये walmik karad आणि यांच्या टोळीनं जी दहशत निर्माण केली होती, जी दादागिरी त्या ठिकाणी तयार केली होती, कोणाला काम देणं म्हणजे साम दाम दंड भेद ही जी रणनीती त्या ठिकाणी वापरली होती याला त्या ठिकाणच्या भागातला मतदार बळी पडला. आणि एवढंच नाही तर लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही बोगस मतदान beed जिल्ह्यात झालं त्यापैकी सगळ्यात जास्त बोगस मतदान हे परळी मतदारसंघात झालेले, त्याचे सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलेले आहेत. त्या ठिकाणी पोलिसांना दादागिरी करण्यात आली, पोलिसांना धमक्या देण्यात आल्या, सीसीटीव्ही बंद करून सुद्धा काही बूथवर मतदान करण्यात आलं. एकच व्यक्ती सातत्यानं मतदान करत होता आणि मतदारांना फक्त बोटाला शाई लावून बाहेरचे बाहेर पाठवल्या जात होतं. हे लोकसभा निवडणुकीत पाहिलेले. पंकजाताई मुंडे आणि बजरंग सोनवणे एकमेकांच्या विरोधात लढले, यावेळची गोष्ट मी आपल्याला ही सांगतोय. मग विधानसभा निवडणुकीमध्ये पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे हे एकमेकांच्या विरोधात लढलेले असताना या ठिकाणी Pankaja मुंडेंचा पराभव व्हावा आणि धनंजय मुंडे विजयी व्हावे यासाठी walmik karad आणि त्यांच्या टोळीनं जी रणनीती परळी मतदारसंघात वापरली त्यामुळे धनंजय मुंडे हे 25,000 त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत, हे आता या ठिकाणी आपल्याला म्हणायला वाव ठरतोय. आणि त्यांना निवडून आणण्यासाठी walmik karad आणि त्यांच्या या सगळ्या टोळीनं जे काही कूटनीती वापरली, जी काही दादागिरी दहशत वापरली त्यामुळे धनंजय मुंडे निवडून आले. याचा आनंद आणि अभिमान धनंजय मुंडेंना वाटला आणि त्यामुळे walmik karad हे जे काही करतील त्याला पूर्ण समर्थन हे धनंजय मुंडे यांनी दिल्याचं बोललं जात आहे. त्यांचं जे काही कृत्य चुकीचं असेल, चांगलं असेल, त्याला पाठबळ देण्याची भूमिका सुद्धा धनंजय मुंडेंनी घेतली होती. धनंजय मुंडे यांना अनेक घटना किंवा अनेक कृती walmik karad यांनी त्यांच्या टोळीची खटकली बी असेल, परंतु पर्याय नाही, कारण त्यांनी ते केलं तरच मला विधानसभेला फायदा होतो, हा सुद्धा दबाव त्यांच्यावर होता. त्यामुळे त्यांनी बऱ्याच घटना, बऱ्याच गोष्टीला कानाडोळा सुद्धा केलेला आहे. यातून walmik karad आणि त्यांच्या टोळीची ताकद वाढली.
आणि त्यातूनच अनेक घटना मारामारीच्या झाल्या, खुनाच्या घटना झाल्या, अनेकांच्या हत्या करण्यात आल्या, खंडणीचे प्रकार घडले, मुलींनाही छेडछाड झाली, बलात्काराच्याही घटना घडल्या, मात्र पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होऊ दिले नाही असं अंजलीताई दमानिया स्पष्टपणे बोलतायत. आमदार सुरेश धस हे सुद्धा स्पष्टपणे बोलतायत की परळी मतदारसंघामध्ये या गँगनं, या टोळीनं हायदोस घातला होता. मग यामध्ये पंकजाताईंचे मुंडेचे कार्यकर्ते जे होते ते सुद्धा वंजारी समाजाचेच आणि walmik karad धनंजय मुंडे यांची जे काही कार्यकर्ते होते हेही वंजारी समाजाचे. यामध्ये ज्यांच्या हत्या करण्यात आल्या, यांचे बळी घेण्यात आले, खून करण्यात आले, मारामारी त्यांना हातपाय तोडण्यात आले, हेही बहुतांश वंजारी समाजाचेच होते. आणि यांना मारणारे कोण, तर walmik karad यांच्यासोबत असणारी ही टोळी जी सुद्धा वंजारी समाजाचीच होती. पण धनंजय मुंडे यांनी त्यांना पाठबळ दिलं, कारण राजकीय गट दोन होते, एक Pankaja Munde, एक धनंजय मुंडे. त्यामुळे धनंजय मुंडेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी चुकीचं काम केलं तरी सुद्धा पाठबळ दिलं. अनेक ठिकाणी गुन्हे दाखलच झाले नाही, कारण ज्यावेळेस कोणी गुन्हा दाखल करायला गेला त्याला दादागिरी करण्यात आली, त्याला धमक्या देण्यात आल्या, त्याला मारण्यात आलं, त्याला दहशत निर्माण करण्यात आली, त्याच्या लेकीबाळीला त्या ठिकाणी छेडण्यात आलं आणि पोलीस प्रशासनानं काहीच केलं नाही. कारण पोलीस कर्मचारी जे त्या ठिकाणी आले होते परळी मतदारसंघामध्ये जे वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, हे बहुतांश नव्हे, जवळजवळ 100% हे धनंजय मुंडे यांनीच आणलेले आहेत आणि ती walmik karad यांनी शिफारस केलेली आहे. म्हणजे जो आपलं ऐकतो, आपल्या शब्दाच्या बाहेर जात नाही, तो कर्मचारी, तो अधिकारी परळीमध्ये त्या ठिकाणी काम करतो. मग आता जर पोलीस विभागात ते असतील, तहसील विभागात असतील, कृषी विभागात असतील, कुठेही तुम्ही तक्रारी करा, walmik कराडला विचारल्याशिवाय ती तक्रार दाखल होत नाही. आणि जर त्याच्याही पुढे जाऊन कोणी ताकद लावलीच तर धनंजय मुंडेंच्या एका फोनवर ती तक्रार घेतली जात नव्हती, असा आरोप सुद्धा सुरेश धस असतील किंवा विरोधी पक्षाच्या आमदारांनी स्पष्टपणे या ठिकाणी केलेला आहे. आणि त्यामुळं walmik karad आणि त्यांच्या टोळीचं बळ वाढत गेलं आणि प्रत्येक वेळाला धनंजय मुंडे यांच्याकडून त्यांच्या कृतीवर पांघरून घालण्यात आलं, ते मोकळे राहिले. walmik कराडला कधीच गुन्हा दाखल झाला नाही, जो झाला त्याच्यामध्ये ते कधी पोलीस स्टेशनला गेलाही नाही, कधी अटकही झालेली नाही. त्यासोबत जे आरोपी होते याच्यामध्ये कृष्णा आंधळे हा जो फरार आहे, हा याच्यापूर्वी गुन्ह्यामध्ये तो 2 वर्षापासून फरार आहे, पण 2 वर्षापूर्वी फरार झालेला आरोपी 2 वर्षाला परळीमध्ये फिरतोय, पोलिसांच्या मांडीला मांडी लावून बसतोय, walmik karad धनंजय मुंडे यांच्या सोबत राहतोय, तो जेवण करतोय इन्स्पेक्टरच्या सोबत, चहा घेतोय इन्स्पेक्टरच्या सोबत. फरार असताना सुद्धा पोलिसांच्या सोबत राहणारा कृष्णा आंधळे याला पोलिसांनी अटक केली नाही. आता तो फरार झालाय, आता पोलिसांना सापडत नाही, आहे की नाही दुर्दैव सगळं. परंतु जे पांघरून धनंजय मुंडेंनी घातलं आणि मग हे बळ मिळालं. अशा घटना हत्याच्या अनेक झाल्या. महादेव मुंडेंची हत्या झालेली आहे, फडची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे, हे सगळे खून प्रकरण दबलेले आहेत. आणि असाच प्रकार ज्यावेळेस संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यांना मारहाण झाली, हे सुद्धा प्रकरण दाबण्यासाठी प्रयत्न झाला. walmik karad यांनी सुद्धा पोलीस स्टेशनला गुन्हा होऊ दिला नाही.
धनंजय मुंडे यांनी सुद्धा या प्रकरणात गुन्हा दाखल करून घेऊ नका असा फोन केल्याचा आरोप हा आमदार सुरेश धस, अंजलीताई दमानिया, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे यांनी सुद्धा सातत्याने केलाय. म्हणून धनंजय मुंडेंचे जे फोन गेले किंवा त्यांच्या कोणी कार्यालयातून फोन केले त्यामुळे अनेक गुन्हे दाखल झाले नाही. कदाचित संतोष देशमुख यांची मारहाण झाली, हत्या प्रकरण झालं, इथं सुद्धा कुणाचा तरी फोन आलेला आहे, त्यामुळेच गुन्हा दाखल झाला नव्हता. हत्या झाल्यानंतर सुद्धा गुन्हा दाखल नव्हता, आंदोलन केल्यानंतर तो गुन्हा दाखल झाला. तत्पूर्वी 6 डिसेंबरला, 9 डिसेंबरला हत्या झाली, 6 डिसेंबरला आवादा कंपनीच्या परिसरामध्ये मारामाऱ्या झाल्या, त्या ठिकाणी अॅट्रॉसिटीची तक्रार सुद्धा देण्यात आली होती, पण पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला नव्हता. जेव्हा 9 डिसेंबरची हत्या झाल्यानंतर हत्येचा गुन्हा दाखल झाला, त्यानंतर 10 तारखेला हा खंडणीचा आणि त्या ठिकाणी अॅट्रॉसिटीचा गुन्हा हा त्याच्यानंतर दाखल झालेला आहे, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. म्हणजेच हे सगळं प्रकरण पुन्हा दाबण्यासाठी प्रयत्न केला आणि हे जर दबलं असतं तर walmik karad असो, सुदर्शन घुले असेल, विष्णू चाटे असेल किंवा जे कोणी याच्यामध्ये आरोपी आहेत यांच्यावर कुठलाही गुन्हा दाखल झाला नसता. जरी तो दाखल झाला असता तर एखादी NC दाखल झाली असती आणि यातून हे आरोपी जामिनावर सुटले असते. 6 डिसेंबरला जी मारामारी झाली त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला, परंतु पोलिसांनी ती NC दाखल केली आणि त्याच्यानंतर यांना लगेच जामीन मिळाली. ती जामीन मिळाल्यानंतरच ही हत्या झालेली आहे आणि ह्या हत्येचं सुद्धा NC दाखल झाली असती कदाचित, तेही सुटले असते. परंतु या ठिकाणी जरांगे पाटील यांनी जे जनआंदोलन उभा केलं, सुरेश धस यांनी सुद्धा आक्रमकपणे भाषण आणि पुरावे त्या ठिकाणी मांडले, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, अंजलीताई दमानिया, तृप्ती देसाई यासारखे, jitendra awhad यासारख्या अनेकांनी याच्यामध्ये झोकून देऊन काम केलं आणि walmik karad ही टोळी उघडी पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे, काम केलेलं आहे. त्यासोबत यांच्या पाठीमागं ताकद देणारे हे धनंजय मुंडे आहेत हे सातत्याने त्या बोलले, त्यामुळे हे प्रकरण दाबता आलं नाही. सुरुवातीपासून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा म्हणजे पारदर्शक चौकशी होईल हा दबाव सरकारवर आला, गृह मंत्रालयावर आला, मुख्यमंत्र्यावर आला आणि त्यामुळे हे प्रकरण दाबता आलं नाही. म्हणून धनंजय मुंडे यांनी जो अंदाज बांधला होता की हे प्रकरण आपण थांबू, शांत करू, समजून सांगू, त्यांचा तो अंदाज कदाचित चुकला आणि त्याचमुळं नेहमी सुटत असणारा walmik karad यावेळेस अडकला, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. कारण प्रतिक्रिया देत असताना धनंजय मुंडेंची प्रतिक्रिया होती, अशा घटना सगळ्या जिल्ह्यात घडतात, त्यामुळे जिल्ह्याला बदनाम कोणी करू नये, म्हणजे हे प्रकरण एवढं काही मोठं नाही असं दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस मंजिरी कराड ह्या वाल्मिक कराडांच्या पत्नी ज्यावेळेस आक्रमकपणे बोलल्या त्याच वेळेस धनंजय मुंडे यांनी Devendra Fadanvis आंची भेट घेतली आणि तात्काळ beed गाठलं, परळी गाठली आणि walmik karad यांच्या पत्नीची भेट घेतली.
त्यांच्याशी काय चर्चा केली, त्यांच्या आईशी काय चर्चा केली माहीत नाही, पण तेव्हापासून walmik karad यांच्या पत्नी, आई या कुठेही दिसत नाहीयेत, त्या कुठेही वक्तव्य करताना दिसत नाही, त्या बोलताना दिसत नाही, त्या शांत झालेल्या आहेत. म्हणजे हे प्रकरण कुठंतरी तुम्ही बोलू नका, आपण आपल्या पद्धतीनं हाताळू, असं काही चर्चा झाली होती का असा आता अंदाज येतोय. आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांनी जो अंदाज इतर प्रकरणाप्रमाणे या प्रकरणात सुद्धा बांधला होता तो त्यांचा अंदाज चुकला. ही घटना दडून राहिली नाही, दबल्या गेली नाही आणि त्यामुळं जनरेट्यामुळं walmik कराडवर गुन्हा दाखल झाला आणि तो या प्रकरणात अडकला असं माझं स्पष्ट मत आहे. जर यातून सुद्धा अंदाज जर बरोबर आला असता आणि प्रकरण जर दबलं असतं तर आजही walmik karad आणि त्याच्यासोबतचे आरोपी यांच्यावर गुन्हे दाखल झाले नसते, झाले असते तर नॉर्मल काहीतरी कलम लागले असते आणि यातून ते सुटले असते. आता मात्र हे मोकोक्कामध्ये अडकले. यापैकी walmik karad 2 सोडले तर बाकी सगळे 302 आणि मोकोक्का आणि खंडणी या सगळ्याच प्रकरणात हे अडकलेले आहेत. आणि मित्रांनो, यांना साथ देणारे अजून गँग, आणखीन टीम ही बाहेर आहे. या टीमच्या मनामध्ये सुद्धा शासन, प्रशासन आणि कायद्याविषयी दहशत नाहीये, भीती नाहीये. या लोकांना जर फाशीची शिक्षा झाली, यांना कडक शिक्षा जर झाली तरच त्यांची दहशत मोडीत निघल. आणि ही जी काही वृत्ती आहे, ही अपवृत्ती आहे, हा जो नीचपणा संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणात यांनी वापरलाय, आता महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. आणि त्यामुळं आता हे आरोपी तर सुटणार नाहीच, पण हे जर आरोपी जर सुटलेच तर त्यांचा सुद्धा बदला घेतला जाईल, हा इशारा थेट manoj jarange patil यांनी दिलेला आहे. जशास तसं उत्तर दिलं जाईल, जशास तशी ऍक्शन घेतली जाईल, हा थेट इशारा दिलेला आहे. त्यामुळे आरोपींना सोडणं सुद्धा एवढं सोपं आता राहिलेलं नाही आणि धनंजय मुंडे यांना आता राजीनामा द्यावा लागलेला आहे. कारण याचं लोन हे प्रकरणाचं जे काही पाळमुळं आहेत ती धनंजय मुंडे यांच्यापर्यंत सुद्धा येत आहेत. कारण ही खंडणीतून झालेली हत्या आहे आणि खंडणीची बैठक ही मंत्री असताना धनंजय मुंडे यांच्या शासकीय निवासस्थान सातपुडा या ठिकाणी बैठक झालेली आहे, असा आरोप सुरेश धस यांनी सातत्याने केलेला आहे. त्यामुळे ते सुद्धा अडचणीत येतील असं या ठिकाणी बोललं जात आहे आणि त्यामुळे त्यांनी सुद्धा राजीनामा दिला आहे. म्हणजे धनंजय मुंडे यांचा जो अंदाज चुकला त्यामुळे walmik karad गटला असं म्हणायला या ठिकाणी व्हावे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? जी माहिती सांगितली ती सत्य आहे का? याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ती अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल की आपल्या मनात असलेली खदखद असेल, सत्य घटना असतील, सत्य माहिती असेल, हा कुठला तरी मीडिया दाखवेल याची अपेक्षा करत बसू नका. कारण गोदी मीडिया आणि काही पत्रकार हे सत्ताधाऱ्यांच्या मांडीवर बसलेले आहेत.
त्यांना जे पोषक आहे तेच दाखवलं जातं, तेच पुरवलं जातं. सत्य माहिती ही जनतेपासून दडवण्याचं काम ही काही मंडळी करतायत. त्यामुळे DS news channel हे रोखठोकपणे सत्य घटना तुमच्यापर्यंत व्यक्त करते, लोकप्रबोधन आणि जनजागृतीचं काम करते. अशा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आणि माहिती आवडली तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, म्हणजे तुमच्या मनातले विचार अनेक लोकांपर्यंत पोहोचतील आणि आम्हाला सुद्धा त्यासाठी मदत होईल. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.